फक्त सातबाऱ्याला नाव नाही या गोष्टीचा फायदा घेऊन मोजणी करू पाहत आहेत.
भोंडकर कुटुंबियांचा वाद न्यायालयीन प्रलंबित तरी कसा होतोय शेतजमिनीचा सर्वे? पनवेल तालुक्यातील मौजे साई पनवेल येथील सर्वे नंबर या मिळकतीचे दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी भूमी अभिलेख मोजणीस मारुती भोंडकर व गोपीनाथ भोंडकर यांनी हरकत घेतली. हरकतदार मारुती भोंडकर व गोपीनाथ भोंडकर यांचे मालकी हक्कात सर्वे नंबर एकशे सात या शेतीमध्ये वाडवडिलांपासूनचे सुमारे साठ ते पासष्ट वर्षांपासून भात पिकाचे उत्पन्न घेत आहेत. मात्र सोमा भोंडकर व त्यांचे कुटुंबीय यांचे कोणतेही हक्क व अधिकार नसताना बेकायदेशीर वारसदार असल्याचे भासवून व राजकीय दबाव आणून आम्हा कुटुंबियांना त्रास देत आहेत असे मारुती भोंडकर व कुटुंबियांनी सांगितले. यावेळी बोलताना ते म्हणाले की सोमा भोंडकर व त्यांचे कुटुंबियांनी बेकायदेशीर व राजकीय दबाव आणून सातबारा ह्यात बदल व फेरफार नोंदणीमधील आम्हा कुटुंबियांना नकळतपणे बदल करून फसवले आहे. याबाबतीत आम्ही कुटुंब न्यायालयीन दाद मागत आहोत व याबाबतीत सखोल चौकशी व्हावी व यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी देखील केली आहे. तसेच फेरफारमध्ये नोंद व अन्य मिळकतीबाबत अप्पर जिल्हाधिकारी अलिबाग यांच्या न्यायालयात दाखल असून सदर अपिलाचा अंतिम निकाल पारित केला आहे. सोमा भोंडकर व भीमा भोंडकर हे न्यायालयाचा अवमान करून आम्हाला नाहक त्रास देत आहेत. न्यायालयीन निकालावर आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. न्यायालयाचा जो निर्णय असेल तो आम्हाला मंजूर असेल असे पनवेल वार्ताशी बोलताना सांगितले. मात्र या गुंड प्रवृत्तीच्या इसमांना आळा बसेल का, यासाठी मारुती भोंडकर व गोपीनाथ भोंडकर हे मागणी करीत आहेत.
मारुती भोंडकर, माझे वडील मारुती महादेव भोंडकर आणि माझे काका गोपीनाथ गणपत भोंडकर आणि आमचे सर्व कुटुंबीय गेली साठ ते सत्तर वर्षापासून ही खालची सर्वे नंबर मौजे साई येथील साहेब जर बघितले तर खालची पाठीमागे जी जागा दिसते आपल्याला ती सर्वे नंबर एकशे सातचा एक हिस्सा नंबर एक ही आमच्याकडे वडिलोपार्जित आहे, वडिलोपार्जितपासून आहे. त्याच्यावर फक्त आमचं सातबाऱ्यावर सध्याच्या घडीला नाव नाही आणि त्याच्याबाबत दिवाणी स्वरूपाचा तसेच अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे एक फेरफारांबाबत जे बेकायदेशीररित्या घडवले गेलेले आहेत त्याच्याविरुद्ध अपील देखील दाखल आहे आणि त्या अपिलामध्ये कलेक्टर साहेबांची स्थगिती आदेश आहे. तर आत्ताच्या घडीला जे ज्यांचं नाव सातबाऱ्याला मिळकतीवर आहे, बेकायदेशीर लागलेलं आहे, त्यांनी या जागेची मोजणी करण्यासाठी अर्ज दिलेला आहे आणि त्या मोजणीसाठी आम्ही सविस्तर हरकत देखील आत्ताच्या घडीला दिवाणी कोर्टामध्ये प्रकरण चालू आहे. तसेच कलेक्टर साहेब यांच्याकडे एक आर टी एस अपील चालू आहे. या याच्यानुसार यांनी हे सातबारे बेकायदेशीररित्या आपल्या पत्नीच्या नावे नंतर त्यांच्या नावे कुठलेही रजिस्टर दस्त न करता केलेले आहेत. त्या अनुषंगाने अपिले चालू आहेत आणि अशा असताना देखील अपिलामध्ये त्या कलेक्टर साहेबांच्या इथे अप्पर जिल्हाधिकारी साहेब अलिबाग यांच्याकडे अपिलामध्ये देखील अपिलाचा नंबर आहे एकशे तीन ऑब्लिक दोन हजार तेवीस. त्या अपिलामध्ये स्थगिती आदेश दिलेले आहेत की सातबारा जसाच ठेवावा, तिथे काही करू नका सध्याच्या घडीला, असा आदेश असताना किंवा जे काही प्रांताचे आदेश आहेत ते स्थगित केलेले आहेत, असं असताना देखील त्या आदेशांचा गैरवापर करून ही मोजणी आणण्याचा प्रयत्न चालू आहे. तसेच या जमिनींबाबत साई हद्दीमध्ये आणि कासरबेट हद्दीमध्ये जे आमचे पूर्वगामी आहेत त्यांचे वेगवेगळे दोन्ही ठिकाणी वेगवेगळे वारस नोंदी झालेले आहेत. याच्यामध्ये कुठेही साम्य दिसून येत नाही. त्याची चौकशी योग्यरित्या होणे गरजेचे आहे. त्याच्यानंतरच ह्या याचं ठरवावं की मोजणी करावी का नाही. आणि असं असताना देखील त्या जमिनी बलकवण्याचा प्रयत्न चालू आहे.
Bureau report Panvel, Panvel Varta news.